धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे मार्ग पूल अंतर्गत सुरेंद्र डेअरी ते जेके ठाकरे चौकपर्यंत रस्ता सुधारणा करणे या तीन करोड पासष्ट लक्ष रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते करण्यात आलाय. साक्री रोड परिसरात व कॉलनी परिसरात पाच वर्षांपूर्वी रस्ते व मूलभूत सुविधांचा वणवा होता. आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने साक्री रोड परिसरात आजपर्यंत रस्ते, गटारी, पाईपलाईन, वॉल कंपाऊंड व मूलभूत सुविधांसाठी आमदार फारुख शाह यांनी आजपर्यंत आणलेला आहे. धुळे शहरातील प्रमुख मार्ग असलेला साक्री रोड हा पूर्णपणे अतिक्रमणग्रस्त व नादुरुस्त अवस्थेत होता. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे व चालण्यासारखी परिस्थिती नव्हती. शहरातील प्रमुख महामार्ग असलेला हा रस्ता दुर्लक्षित होता. यासाठी या परिसरातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती की नेहरू पुतळ्यापासून ते सुरत बायपास चौक चौफुलीपर्यंत हा रस्ता चांगल्या पद्धतीने व्हावा, रहदारीला मोकळा व्हावा यासाठी निवेदन देण्यात आले होते. यासाठी आमदार फारुख शाह यांनी प्रयत्न करून नेहरू पुतळ्यापासून ते सुरत बायपास चौफुलीपर्यंतच्या संपूर्ण रस्त्यासाठी करोडो रुपयांचा निधी शासनाकडून उपलब्ध करून घेतला व आज हा रस्ता एक मॉडेल रस्ता तयार होत असून या रस्त्याच्या मध्यभागी लाईट, पावसाच्या पाण्याच्या गटारीचे निचऱ्याची व्यवस्था, सुशोभीकरण आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नाने करण्यात आले आहेत. शहरात अनेक लोकप्रतिनिधी आलेत, परंतु शहराच्या रस्त्यांची हालअपेष्टा काय संपुष्टात आलेली नव्हती. परंतु आमदार फारुख शाह यांनी शहरातील मूलभूत सुखसुविधांसाठी करोडो रुपयांचा निधी आणून शहराच्या प्रमुख चारही महामार्गाच्या रस्त्यांचे काम आजपर्यंत केलेले असून यापुढे सुद्धा ही विकास गंगा अशीच वाहणार असून यासाठी आमदार फारुख शाह यांना येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये शहरातील नागरिकांनी पाठिंबा द्यावा अशी भावना या भागातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाच्या वेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत योगेश ईशी, डॉक्टर दीपश्री नाईक, मलिका खाटीक, प्यारेलाल पिंजारी, राजू पिंजारी, निजाम सय्यद, डॉक्टर बापूराव पवार, अजमे केसर अहमद, हारून खाटीक, डॉक्टर शराफत अली, फैसल अन्सारी, विशाल महाले, लखन गोराड, नंदाताई पाटील, बंटी महाजन, छोटू चौधरी, अतुल शिंदे, बबलू जगताप, सलमान अन्सारी, समीर शाह परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
साक्री रोड येथे जे के ठाकरे हॉस्पिटलपासून ते सुरेंद्र डेअरीपर्यंतच्या रस्त्याचा रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल, आम्ही पहिल्या टप्प्यात गुरु शिष्य स्मारकापासून ते मोती नाला पुर पुलापर्यंतचा रस्ता डांबरीकरण केलेला होता आणि नंतर ते या रस्त्यावर लाईट पण नव्हते आणि पोल उभारून आम्ही लाईटची व्यवस्था करून दिलेली आहे. या कामासाठी आमचे ह्या प्रभागातील नगरसेवक योगेश भाऊ इशी, लखन भाऊ गोराड आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती. त्यासाठी मी अर्थसंकल्पीय बजेटमध्ये तीन कोटी पासष्ट लाख एवढ्या निधीची तरतूद करून दिलेली होती आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला अध्यक्षा मलिका मॅडम तसेच प्यारेलालभाई पिंजारी, कैसरभाई पेंटर, लखन भाऊ गोराळ, या परिसरातील नगरसेवक योगेश भाऊ इशी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहे.
भैया, एक प्रश्न असा आहे.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.